हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. आले हा का भावा बहिणींना, आता सकाळी मी सहा वाजता गेलते अहो भावा बहिणीनं, रातभर झोप नाही काय नाही. कांद्याच्या वासाने नुसतं डोकं हे दुखतंय माझं मांदाळ. ती गावात तर भावा बहिणीनं तुम्ही तर बघितलेलंच आहे किती गावात आहे ते. तर बाया सकाळी सगळ्यात पुढं गेल्या भावा बहिणीनं. आपल्या इथं रात्री रातभर बी लाईट नव्हती आणि झोपसुद्धा येत नव्हती रात्री, भरपूर उघडत होता आणि इकडं पाऊस पण आला. तर मी जर उठून बघते तर पाक आठ वाजलेल्या भावा बहिणींनं. तर बायांनी जाऊन त्यांचं उपटून ठेवलं, एक एक बेड त्यांनी उपटून ठेवला. मग आता भावा बहिणीनं मी झाले घाबरल्या आणि काय करून काय नाही. आता मला माग ते भावा बहिणीनं एकत्र घेतल्यावर एकराव घेतल्याच्या नंतर बरोबरीनं बाया लागत्यात, बरोबरीनं काम करायला लागतं. भावा बहिणीनं माझं इतकं इतकं म्हणजे मापाच्या बाहेर डोकं दुखत होतं, तरी मी तसंच बघा आज काम केलं. म्हणजे मला करू पण वाटत नव्हतं काम, पण भावा बहिणीनं कसं म्हणलं की आपलं हिशेबाला क्लिअर असावं, म्हणजे ते नेहमी अर्ध्यातनं घरी राहिलं किंवा हे झालं तर हिशोब बराबरनं देता येत नाही. मग बाया म्हणत्यात कसा हिशोब द्यायचा कसं काय. तर भावा बहिणीनं हा का तसंच आज मी हिरबळ काम म्हणजे हिरबळ केलं ना, हा का आत्ताच आली आहे, हा का आत्ताच आली, हा का ही डोक्यावरनं खाली ठेवलंय भावा बहिणीनं, हा का आपले विळे ही. तर भावा बहिणीनं मला परत ती योगिताकडं मी गेलते का नाही ती मधी मधी की ती मला रक्ताच्या गोळण्या यायच्या. तर भावा बहिणीनं असं वाकून काम केलं किंवा जडापाचं काम केलं किंवा उन्हाळ्यात उन्हाळा असल्या उन्हाळ्यात काम केलं की असा त्रास होतो अहो भावा बहिणींनं मला. तर हा का ही इळे हे आपले हा का आत्ताच म्हणजे आत्ता म्हणजे आत्ता इतक्यातच आलं भावा बहिणींनं. तर हा का तर ती पहिलं कसं मला रक्ताच्या गो गोळण्या येत होत्या भावा बहिणींनं, मला योगिताने तिच्या इकडं नेलतं दवाखान्यात. तर भावा बहिणीनं की आज सकाळपासून मला तसंच व्हायला लागलंय, तसंच व्हायला लागलंय म्हणल्याच्या नंतर मी आपली गपचिपच ही करायची गपचिपच ही करायची. मी कुठल्याच बायला सांगितलं नाही किंवा बोलली सुद्धा नाही की म्हणलं लई कालवा करत्याला लई ही होईल आणि साऱ्याच बाया म्हणलं की का बोलते की मग तू कशाला आली कामाला, कशाला काय झालं. तर भावा बहिणीनं नाही काम करून नाही करून कुणाच्या जीवावर खायचं, कुणाला काय मागायचं. म्हणून भावा बहिणीनं किती बी काय मला झालं तरी मी कोणाला सांगू शकत नाही. मला जी माझी म्हणजे रातच्यापासून उलघाण चाललंय बघा, म्हणजे मापाच्या बाहेर. रात्री तर मी म्हणलं की आता मला काय होतंय काय नाही माझीच मला कळाना, किंवा लाईट बी गेलेली ही बी. तर भावा बहिणीनं मी आवीला सुद्धा सांगितलं नाही, आवीला सुद्धा हादरावलं नाही. किंवा म्हणलं हे एकटा आम्ही दोघंच इथं आहे म्हणलं घाबराटल्यावाने करल आणि म्हणलं इकडं तिकडं पळल की आमच्या याला कसंच होतंय न ही. तर भावा बहिणीनं मी त्याला सुद्धा काय बोलली नाही, बोललीच नाही, कसलंच काय बोलली नाही. आणि सकाळी उठली, आपले दोन भाकरी टाकल्या आवीला, आवीला बी कामाला जायचं होतं. आणि भावा बहिणीनं तशीच निघून गेले मी, चहा पण पिली नाही मी, तशीच निघून गेली. तर भावा बहिणीनं मला पहिला तर त्रास व्हायला लागलाय, तरी पण मला असं मनातले मनात भीती वाटते. पण मी असं भावा बहिणीनं दुसऱ्याला कोणाला सांगितलं नाही किंवा काय नाही. म्हणजे काय होतं की ज्यादाच माणूस घाबरावतं ही होतं. म्हणून भावा बहिणीनं आपण काय ठरवलंय की आपल्याला किती बी काय झालं तरी कोणाला सांगायचं नाही, आपल्या मनात ठेवायचं आणि काम करत राहायचं. आणि जसं असेल तसं कसा देव ठेवल तसं आपल्याला राहायचं. फक्त आपलं काम सोडायचं नाही, आपलं काम करून पोटाला खायचं. तर भावा बहिणींनो हे कांदा आज संपला बघा. तर आता परत दु-, दुसऱ्या मालकाने बोलावलं होतं, तर ती बाया कांदा ठरवत होत्या. तर मी काय म्हणलं, ठरवल्याच्या नंतर तुम्ही सांगा, मला काय उभा सुद्धा राहावा ना, मी घरी जाते. पण भावा बहिणीनं मी एका सुद्धा बायला सांगितलं नाही की ही माझी परिस्थिती अशी होती म्हणून. भावा बहिणींनो कोणाला सांगायचं आणि उरलंच कोण आपल्याला सांगायला. अं? जसं आपल्या नशिबात असेल, जसं आपल्याला काय होत असेल तसं आपण भोगत राहायचं. मी कोणाला सांगणार नाही भावा बहिणींनो, आणि कोणाला त्रास पण देणार नाही आपला. येऊन जाऊन तेवढी माझी योगिता माया करते, दुसरं कोण उरलंय माया काय करायचं आपलं, बघणार कोण आपल्याला. म्हणून मला मागल्या वेळेसच योगिता मला म्हणली होती, ही आत्ता आलती त्यावेळेस म्हणली, आई तू लय खराब झाली, चल माझ्याकडे येते का दवाखान्यात. तर म्हणलं नको योगिता, कशाला येऊ तुझ्याकडे सारखी सारखी दवाखान्यात, मला काय झालं की म्हणत्याल सारखी दवाखान्यात इकडं येते असं तसं. तर म्हणलं नको. आणि ती म्हणली आता आई माझ्याकडे पाच पैसे सुद्धा जर नाही तर. म्हणलं नको बाया, ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस मग जाऊ आपण. आणि म्हणलं चांगलं बघू, मला नक्कीच का असं होतं तिथं. भावा बहिणीनं कसं होतं की मला दुसरा त्रास काय नाही, ही असं उन्हात ह्याच्यात हे झालं ना, म्हणजे माझं डोकं ही लय म्हणजे लय दुखतंय, मापाच्या बाहेर दुखतंय रातच्यापासून भावा बहिणीनं डोकं. पण आज कांदा बाया म्हणल्या संपवायचा होता, म्हणजे आज सगळंच काढून कापून टाकायचा होता, तरच म्हणले की आम्ही कामाला घेणार, नाही तर जी घरी राहील त्याला कामालाच नाही घ्यायचं. तर भावा बहिणीनं कसं आहे, असं वाटतंय की कांद्याचा सीझन आहे, परत आपल्याला कोण घ्यायचं आणि हे करायचं, म्हणून भावा बहिणीनं तशीच गेली मी सकाळी. आपण सुखात असलो दुःखात असलो कसं बी असलो तरी घरातल्यांना काय घेणं देणं पडलं नाही आपलं. आपल्या जीवाचं कुणालाच काय पडलेलं नाही भावा बहिणींनो. म्हणून आपण कुणाला बोलायचं बी नाही, कुणाला सांगायचं बी नाही. ज्या जे ते मज्जात राहावं, नाचू गाऊ हसू काय बी करू, आपल्याला काय कुणाचं घेणं देणं नाही. आणि भावा बहिणींनो ते आपल्यासमोर जरी आलं की जसं जसं काय काय केलंय, कसं कसं काय केलंय ते आपण बघायचं सकाट नाही. आता मस्त बाहेरले लोक सांगतात की अशी करतात तशी करतात, की मी काय म्हणते भावा बहिणींनो की माझ्या बुद्धीला पटत नाही, ज्याला आवडतंय, ज्याला काय पटतंय, ज्याला कशी मौज मज्जा करायची ते करू शकतात. मला काय घेणं देणं आहे, मी कशाला त्यांना रोखू आणि माझी रोखायची गरज काय भावा बहिणीनं. ज्याला पटल तसं कोणी काय का कराना, काय आपल्याला घेणं, का आपल्याला नावं ठेवल का माणूस? नाहीच. जे कोणी काय बी करल कसं बी करल त्याला नावं माणूस ठेवताय ना. तर मला काल दाखवत होते माणसं, ह्या का असं आहे तसं आहे, नाचत्यात हे करत्यात, मग नाचू काही करू, मला काय घेणं देणं आहे भावा बहिणीनं. मी म्हणलं तुम्ही कशाला माझ्या डोक्यावर परिणाम करताय, मला कोणीच काय दाखवू नका. म्हणलं जी तुम्हाला काय दिसत असेल ते तुम्हीच बघायचं आणि तुमच्या तुमचं तुम्हीच बघायचं. म्हणलं मला कोणीच सांगू नका आणि मला टेन्शन करू नका. तर भावा बहिणीनं कसं आहे, आपण किती बी सांगायचा प्रयत्न केलं हे केलं तर ती माणूस आपल्याला ओव्हरटॅप करत असेल की आपल्याला त्रास द्यायचं काम करत असेल की का मला नावं ठेवत नाही भावा बहिणींना कोण ठेवतंय का मला कोण नावं? माझ्या लेकाला पटतंय, माझ्या लेकाला आवडतंय, ते कसा बी करू शकतोय, त्याला रोखायची माझी काय गरज आहे का भावा बहिणींनो? नाही. मग आपण जन्म दिला, आपण वाढवला वर्तावला मोठा केला, मग आता त्याच्या बुद्धीनं कसं वागायचं कसं राहायचं ते त्याचा तो ठरवल, कसा परपंच करायचा कसं काय करायचं ते त्याचा तो ठरवल. मला काय घेणं आहे भावा बहिणींनो? मी तर जन्म दिला, गड्यावाने गडी केलं, लहानाचं मोठं केलं, माझ्या जीवाला किती बी त्रास घेतला, त्यांना कुठलं दुःख पडू देत नाही आणि दिलं बी नाही. मग आता ज्यांचं त्यांना कशामुळं दुःख होतं, का होतं, ते त्यांची प्रायचित्ती भोगत्याल. मला काय भावा बहिणीनं घेणं देणं आहे का? का मला ती सांभाळत्यात, का मला काय देत्यात घेत्यात, तेव्हा मी त्यांचा विचार करू. पण त्यातून बी भावा बहिणीनं मी विचार करते की माझ्या लेकांचं असं नाही व्हायला पाहिजे, माझ्या लेकांचं तसं व्हायला नाही पाहिजे. तर माझंच लेक ऐका ना भावा बहिणींनो, तर समोरल्या माणसाला नावं ठेवायचंय आपली हिंमत नाही. जे सगळं काय असेल ते आपल्या लेकाला आवडतंय, आपल्या लेकाला पटतंय. भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा बघत असाल. आणि तुम्हाला बी आवडतं का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. मग ज्या माणसाला लय त्रास आहे, ही आहे, ते माणूस इतकं खुशीत राहील का, इतकं मौज मज्जा करेल का? सांगा बरं भावा बहिणीनं, तुम्ही सांगा ना, तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. आता माझे मला दुःख आहे, सुख आहे, माझं मी दुःख बी भोगते, सुख बी भोगते आणि माझं मी सगळंच हँडल करते भावा बहिणीनं. आपल्या रुसाची ताकदच नाही, कुणावर हिंमतच नाही आणि आपली हिंमत राहिलीच नाही, कुणाला सांगायची राहिले नाही, बोलायची हिंमत राहिली नाही. भावा बहिणीनं आपण जर सांगायला लागलं चांगलं, चांगल्यासाठीच आपण सांगायला लागलं, तर ते समोरचं माणूस जर आपल्याला चिडवत असलं की चिडवल्यागत करत असलं तर भावा बहिणीनं सांगण्याला अर्थ नाही. अहो भावा बहिणीनं एकदा जर सांगितलं तर माणूस डोक्यात घेतंय की नको बाबा असं करायला. आणि भावा बहिणीनं वेगळ्या वेगळ्या तर पद्धतीचं बघायला भेटतंय म्हणल्यावर सांगा की काय करावं लागेल इथं. ते आपलं सुद्धा माणूस म्हणायचं नाही भावा बहिणीनं. तुम्ही मला काय का म्हणा ना, तुम्ही मला शिव्या द्या भावा बहिणीनं, काय बी करा, माझ्या डोक्यात माझा त्रास, मला त्रास झाला की मला लय सनेताप होतो. तर कसं आहे भावा बहिणीनं, तुम्ही मला जे म्हणायचं आहे ते म्हणा. जे माणसं आपल्या डोक्याबाहेरले आहेत आणि जे माणसं आपल्या डोक्याबाहेर वागतात ती माणसं आपली म्हणायची सुद्धा नाही, म्हणायची गरजच नाही. अहो भावा बहिणींनो, मी ह्या गावात वागली कशी, राहिली कशी, पण माझीच अक्कल चालाना. मी दुसऱ्याला म्हणायची असं नाही करायचं, तसं करायचं, तसं नाही करायचं, असं करायचं. मी चांगलं सगळ्याला सांगायचं भावा बहिणींनो. आज माझ्याच घरात ती चाललंय, माझ्याच घरात नाही ती चाललंय, माझ्याच घरात असं व्हायला लागलंय, तर भावा बहिणींनो दुसऱ्याला तरी काय आपण सांगायचंय, सांगायचंच नाही ना. अहो समोरच्या माणसाला भावा बहिणीनं किती बी सांगायचा प्रयत्न केलं, किती बी शिकवायचा प्रयत्न केलं, तर त्या माणसाला फरकच कसला पडत नाही. तर आपण सांगायचं काय भावा बहिणीनं सांगा की. उलट एक काका नागावच आहे, उलट दुसरंच काय काय माझ्या डोळ्यासमोर येत आहे भावा बहिणींनो. तर आपली सांगायची गरजच काय? आपल्याला दिसत नाही म्हणायचं, गप बसायचं. आणि म्हणाय नको की आम्ही असं आहे ना आम्ही तसं आहे, हीच अशी न हीच तशी. तर भावा बहिणीनं ही अशी म्हणाय नको, ही अशी आहे म्हणाय नको, ही तशी आहे म्हणाय नको. आपल्याला दिसत नाही म्हणायचं, गप बसायचं. आपल्याला कुणी बी दाखवलं तर म्हणायचं की ही माझी कोण नाही, ती कोण आहे ती मला माहीत नाही आणि मला काय दाखवू नका. भावा बहिणींनो, ह्याच्या पलीकडे मी डोक्यात दुसरं काहीच घेतलं नाही. आणि आपलं काम भलं आणि आपण भलं. आपण कोणाच्या नाक बी खुपसायचं नाही आणि कोणाच्या मध्ये बी जायचं नाही आणि कोणाला बोलायचं बी नाही आणि कोणाचं उलटं पालटं बोलून बी घ्यायचं नाही भावा बहिणींनो. तर आपलं काय थोडं दिवस आहे ते आपल्या आपल्या पद्धतीनं जगायचं. जे आपण मागं जगत होतो ना तीच पुढल्या पद्धतीनं आता पुढचं दिवस आपलं किती राहिले त्या पद्धतीनं भावा बहिणींनो मी जगणार आहे. मग तुम्हाला कसं वाटतंय ते भावा बहिणींनो मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझं जरी काय चुकत असलं तरी मला नक्कीच सांगा की तुमचं चुकतंय असं होतंय, तरी मी भावा बहिणींनो मी मान्य करेन.